मंजिष्ठ वनस्पती माहिती. मंजिष्ठ ही वनस्पती रुबिएसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव रुबिया कॉर्डिफोलिया आहे. आढळणारा परिसर. मंजिष्ठ ही बहुवर्षायू वेल सर्व उष्ण प्रदेशांत वाढणारी असून भारतात ती दाट वनात वाढलेली आढळते. तिचा प्रसार जपान, श्रीलंका, पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि मध्य आफ्रिका येथेही झालेला आहे. वर्णन. मंजिष्ठाची वेल किंवा झुडूप 10 मी उंच वाढते. खोड व फांद्या काटेरी, चतुष्कोनी, खोबणीदार व पांढरट सालीचे असतात. खोडाच्या प्रत्येक पेरावर 4 पाने असतात. त्यांपैकी समोरासमोरील 2 पाने मोठी, तर पानांची दुसरी जोडी लहान असते. पाने हृदयाकृती अथवा भाल्यासारखी, लांब देठांची, ठळक शिरा असलेली व खरबरीत असतात. फुले फांद्यांच्या टोकाला फुलोयात येत असून ती लहान, पांढरट किंवा हिरवट, तर कधी लाल व पिवळ्या छटा असलेली असतात. मृदुफळे जांभळी किंवा गडद काळी, गोलसर, मांसल आणि द्विबीजी असतात. उपयोग. मंजिष्ठ ही औषधी वनस्पती आयुर्वेदात महत्त्वाची मानली जाते. तिच्या मुळ्या कफनाशक असून नेत्ररोग, मूत्रविकार यांवर गुणकारी असतात.